कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कुडाळच्या सांगिर्डेवाडी येथील परब कुटुंबियांचा गणराय यंदा तब्बल 52 दिवसांसाठी विराजमान होतोय. दरवर्षी 21, 25 किंवा 42 दिवसांची सेवा करणारे परब कुटुंब यंदा विशेष संकल्पाने गणरायाची भव्य सेवा करीत आहे. नवसाला पावणारा अशी ख्याती लाभलेल्या गणरायाच्या दर्शनासाठी परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येनं गर्दी करतात. यंदा गणरायासमोर महाभारतातील कृष्ण आणि भीष्म यांच्यातील संवादाचा देखावा साकारण्यात आला असून या देखाव्यामुळे भक्तांना आध्यात्मिकतेबरोबरच धार्मिक जाणीव जागृत होत आहे. परब कुटुंबाची ही अनोखी परंपरा आता गावोगावी चर्चेचा विषय ठरतीये.
यावर्षी हा जो गणपती आहे तो हा गणपती मातीचा आहे. कोकणातील गावठी मातीचा हा जो गणपती आहे आणि ह्या गणपतीच्या जी बाजूला दोन चित्र आहेत ती पण कोकणातील गावठी मातीची बनवलेली आहे. आणि हा गणपतीबरोबर जो सीन आहे, महाभारत हा सीन दाखवलेला आहे. हा सीन कृष्ण व भीष्म या महाभारत यांच्या महाभारतातील संभाषण आहे. आणि हा आमचा गणपती दरवर्षी सालाबादप्रमाणे वाढतच असतो. यावर्षी हा गणपती तब्बल 52 दिवसांचा आहे. आणि याचा जी मिरवणूक आहे ती पण ही जी मिरवणूक ती पण ढोल ताशांच्या गजरात साजरी करण्यात येणार आहे.